नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 19 डिसेंबर 2024च्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयात 14 ते डिसेंबर 22 दरम्यान पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून कोणाच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे? याचे उत्तर आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते. प्रश्न क्रमांक दुसरा, दिल्ली येथील तालकटोरा स्टेडियम येथे 21 ते फेब्रुवारी 23 या दरम्यान अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार असून या संमेलनाच्या परिसराला काय नाव देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे? याचे उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगर. प्रश्न क्रमांक तिसरा, नाशिक येथील सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने देण्यात येणारा दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? याचे उत्तर आहे मुंबई येथील महाराष्ट्र टाइम्सचे पत्रकार सारंग दर्शने यांना. प्रश्न क्रमांक चौथा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे उत्तर आहे मुंबई मेट्रो रेल्वेच्या व्यवस्थापकीय संचालक अश्विनी भिडे यांची. प्रश्न क्रमांक पाचवा, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे व्यंगचित्रकार, काष्ठशिल्पकार, लेखक व विचारवंत कोण आहेत ज्यांचं नुकतंच निधन झालं? याचे उत्तर आहे चंद्रपूर येथील मनोहर सप्रे. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.